कसं आहे माहिती आहे का, मागच्या अनेक दिवसापासून आपण ठरवलं की आपल्याला फिरायला जायचं आहे, फिरायला जायचं आहे, पण मात्र नेमकं फिरायला कुठं जायचं, कसं जायचं आणि तिथं गेल्यावर नेमकं काय पाहायचं. खरंच आपण ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी आपल्याला मज्जा येते का किंवा संपूर्ण आनंद आपल्या ठिकाणी मिळतो का, असे प्रश्न अनेकांना पडलेले असतात. मागच्या अनेक दिवसांपासून फिरायला जायचं होतं, पण मात्र दिवाळी झाली की निवडणुका लागल्या, इलेक्शन लागले आणि सगळे काही लोक आपापल्या कामामध्ये व्यस्त झाले. मग या सगळ्या गोष्टींमुळं आपलं काही फिरायला जाणं शक्य झालं नाही. आता निवडणुका झाल्या, दिवाळी झाले, दसरे झाले, आता लगेच लगन सराई सुरू होईल, मग पुन्हा काही फिरता येणार नाही. म्हणून आता डिसेंबर आणि जानेवारीमध्ये फिरण्यासाठी योग्य दिवस आहेत. मग आता आपल्याला फिरायला जायचं, मग नेमकं फिरायला जायचं तर कुठं जायचं? वेगवेगळे जण आपापल्या पद्धतीनं पर्यटन स्थळं निवडत असतात आणि आपापल्या पद्धतीने फिरायला जात असतात. पण मात्र आपण आपल्या प्रेक्षकांना सांगत असतो की तुम्ही फिरायला जाण्याचा जर विचार करत असाल तर मग तुम्ही गोव्याला गेलं पाहिजे. मग आता गोव्याला नेमकं लोक कशासाठी जातात, काय जातात, हे मला काय तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. म्हणजे ताकाला जायचं आणि भांडं लपवायचं असं खोटं कशाला बोलायचं. सरळ सरळ आपण ज्या गोष्टीसाठी चाललो त्या गोष्टीवर बोललं पाहिजे आणि आपण सुद्धा त्याच्यावर सविस्तर माहिती सांगितली पाहिजे. मग आता गोव्याला जे लोक फिरायला जातात ते लोक कशासाठी जातात, कारण की गोव्यामध्ये बघण्यासारखं भरपूर काही आहे. पण मात्र काही जणच गोव्याला जाऊन येतात, इकडं तिकडं इकडं तिकडं फिरता, इकडं तिथली काही माहिती नसते आणि उगाच दोन चार बीच पाहून आले की पुन्हा वापस येऊन म्हणतात काही नाही, तिथं काहीच मजा आली नाही, आम्ही नुसतं गेलो आणि फिरून वापस आलो. पण मग माहिती नसल्यामुळं तिथं नेमकं काय काय मिळतं, कशा पद्धतीनं घडतं हे जर आपल्याला माहीत असेल तर आपला एकदम त्या ठिकाणी जाऊन आनंद आपला घेता येतो आणि सगळ्या काही गोष्टींची मज्जासुद्धा घेता येते. मग ज्यांना ज्यांना गोव्याला जायची इच्छा आहे फिरायला त्या ठिकाणी त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे आणि त्या ठिकाणी काय काय केलं पाहिजे हे आपण अगदी सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आता गोव्याला जायचं म्हणलं तसा आपण विचार केला तर मग आपण गोव्याला कशासाठी जातो? आता काही जण काय करतात, गोव्याला जातात ते म्हणजे दारू पिण्यासाठी, कारण की गोव्याला दारू जास्त स्वस्त मिळते. मग काही जण म्हणतात आपल्या इकडं का मिळत नाही का, तिकडेपेक्षा थोडी इथं महाग मिळेल. पण मात्र इथं तसं बिनधास्तपणे पिता येत नाही, कारण की आपल्या इकडे समुद्र बीच नाही, असं सुद्धा काही जण विचार करतात. मग दारू पिण्यासाठी काही जण जातात, काही ठिकाणी त्या ठिकाणी फॉरेनर बघायला जातात, म्हणजे त्या ज्या महिला असतात छोटे छोटे कपडे घातलेले त्यांना बघायला जातात. काही काही जण क्लबमध्ये जातात, काही काही जण डान्स करण्यासाठी जातात, काही काही जणांना नाईट पार्ट्याचा आनंद घ्यायचा असतो आणि काही काही जणांना मालिश करून घ्यायची असते, फुल बॉडी मसाज करून घ्यायची असते. मग ती नेमकं गोव्यामध्ये कुठं करून देतात, किती रुपयात करून देतात, एकूण किती खर्च येतो, त्यासाठी कुठं गेलं पाहिजे, हे आपण अगदी सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजून पण आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. म्हणजे एखाद्या चांगल्या ठिकाणाची आपण माहिती सांगितली की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर येईल आणि तुम्हाला त्या ठिकाणी एकदम फिरायला जाता येईल आणि मोठा आनंद घेता येईल. चला आता आपण गोव्याला जायचा विचार केला आहे, गोव्याला जायचं ठरवलं आहे आणि त्या ठिकाणी जाऊन मसाज करायचं ठरवलं आहे. त्याच्या अगोदर आपण बरेच ठिकाणं त्या ठिकाणचे पाहणार आहेत आणि मग मसाज करायला जाणार आहेत. आता आपण गोव्याला जायचा विचार केला आहे आणि गोव्याला जायचं म्हणलं तर गोव्यात नेमकं कुठं जायचं ह्या जर गोष्टी आपण पाहिल्या तर आपल्याला गोव्याचे दोन भाग पडलेले दिसतात. एक आहे साऊथ गोवा आणि एक आहे नॉर्थ गोवा. आता या दोन्ही गोव्याबद्दल आपण सविस्तर माहिती सांगितलेली आहे, पण मात्र गोव्यात गेल्यानंतर आपल्याला जायचं आहे मालिश करायला. मालिश करायला म्हणजे मसाज करायला, आणि ती मालिश मसाज कशामुळं करायची हे सुद्धा आपण सांगणार आहेत. कारण की आपण गोव्यात गेल्यानंतर सगळ्यात पहिले जातो आपण एखाद्या हॉटेलमध्ये, रूममध्ये. त्या ठिकाणी रूम कशी बुक केली पाहिजे, कुठं उतरलं पाहिजे हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले. मग त्या हॉटेलमधून आपण फिरायला गेल्यानंतर आपण सनाट निघतो ते बीचकड. बीचवर गेलं की हे इकडून तिकडं उड्या आणि तिकडून इकडं मिळ्या, हे पाण्यामध्ये जाय, थोडे अर्धाले पाया बुडव वापशी आणि एकमेकाकडं बघून हे कसं आहे ते कसं आहे, तिकडं पाहिलं का कसं सामान आहे, म्हणजे असे चर्चा एकमेकामध्ये करत असतात आणि याच्यामध्ये सगळ्यात जास्त वेळ घालवतात. मग थोडंफार फिरलं की त्या ठिकाणी काही जणं ड्रिंक करण्यासाठी बसतात आणि आपापल्या पद्धतीनं काही पॅक पितात. पण मात्र काही जणांना एवढी जास्त होते की त्याला सांभाळायला दोन चार आजूबाजूचे माणसं लागतात, धडतीये काही पाहत नाही, दुसऱ्याला काही पाहू देत नाही, अशासुद्धा अवस्था बऱ्याच जणांच्या होत असतात. कारण की त्या ठिकाणी एकदा बसलं की त्या वातावरणामध्ये किती ड्रिंक करतंय हे त्या माणसाला समजतच नाही. मग याच्यामध्येच अर्ध्याच्या वर दिवस निघून जातो आणि बरेच जण वापस येतात आणि तिथं काही मज्जा आली नाही असं म्हणतात. मग त्याच्यामुळं असं केलं नाही पाहिजे, बीचवर गेलं पाहिजे, एकदम बीचचा सगळा नजारा घेतला पाहिजे, आनंद घेतला पाहिजे. त्या ठिकाणी लावलेले जे स्टॉल आहेत त्या स्टॉलवर बसून जेवढी सहन होईल एक एक दोन दोन पॅक त्या ठिकाणी ड्रिंक केली पाहिजे, जास्त अति बी केली नाही पाहिजे. म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी काय पाहिले हेच तुमच्या लक्षात राहणार नाही, त्याच्यामुळे जास्त अतिताई काही केली नाही पाहिजे. मग ते केल्यानंतर तुम्ही जाऊ शकता बागा बीचवर. बागा बीचच्या बाजूलाच टिटोज लेन आहे. टिटोज लेनमध्ये जाऊन तुम्ही बारमध्ये, क्लबमध्ये, पबमध्ये जाऊन एकदम डान्स करू शकता, एन्जॉय करू शकता. त्या ठिकाणी अनेक फॉरेनर तरुण तरुणी असतात, त्या ठिकाणी तुम्ही मोठा आनंद डीजेच्या गाण्यावर घेऊ शकता. मग हा सगळा आनंद घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुमचं अंग दुखणार, कारण की रात्रभर तुम्ही त्या ठिकाणी इकडून तिकडं तिकडून इकडं आणि त्या इंग्लिश गाण्यावर कोणत्या गाण्यावर नाचू नाचू तुमचं अंग दुखणार. मग अंग दुखल्यानंतर तुम्ही जाणार ते म्हणजे मसाज करायला. म्हणजे सगळेच जण मसाज करायला जात नाहीत, पण मात्र हा व्हिडिओ पाहिल्यावर तरी मसाज करायला जातील असं आपण एकंदरीत या ठिकाणी वाटतं. मग अंग दुखल्यामुळं काही जण मसाज करायला जातात, नाहीतर काही जण विनाकारण उगाचच चला घेऊ ना मसाज करून बघू ना कशी मजा येते हे पाहण्यासाठी सुद्धा मसाज करायला जातात. मग मसाज करायला तुम्हाला गोव्यामध्ये जायचं आहे तर मग नेमकं कुठं जायचं आहे? जर तुम्हाला प्रोफेशनल मसाज करायचे असेल तर ती मसाज तुम्हाला गोव्यामधील टिटोज लेनमध्येच मिळेल. टिटोज लेन ही बागा बीचच्या जवळच आहे आणि या टिटोज लेनमध्ये तुम्हाला अनेक स्पा सेंटर, मसाज सेंटर पाहायला मिळतील. मग या मसाज सेंटरमध्ये नेमकी फीस किती असते, किती रुपयात करून देतात हे आपण अगदी सविस्तरपणे जाणून घेऊ. त्या ठिकाणी जर तुम्हाला हेअर स्पा करायचा असेल तर हेअर स्पा करायची 800 रुपये फीस आहे आणि जर तुम्हाला फेशियल करायचं असेल तर फेशियलची 1500 रुपये फीस आहे आणि जर तुम्हाला पेडिक्युअर करायचं असेल तर ते पेडिक्युअर 550 रुपयापासून ते 1800 रुपयापर्यंत आहे. आणि जर तुम्हाला फुल बॉडी मसाज करायची असेल तर त्याची किंमत 1200 रुपयापासून ते 5000 रुपयापर्यंत आहे. हे मसाज सेंटरमध्ये, मसाज पार्लरमध्ये आणि टिटोज लेनमध्ये असलेले हे दर आहेत. आणि त्या ठिकाणी संख्या जास्त असली, गर्दी जास्त असली तर याचे भाव कमी जास्तसुद्धा होऊ शकतात. <clears throat> हे आपल्याला त्या ठिकाणी वातावरणावरून समजतं की या ठिकाणी गर्दी आहे का या ठिकाणी स्वस्त आहे म्हणून. पण मात्र अशा पद्धतीचा रेट त्या ठिकाणी असल्याची माहिती आपल्या ठिकाणी मिळते. मग एवढे पैसे खर्च करायचे आणि मसाज कशाला करायची, इथंच आपण उड्या मारू मारू आपलं अंग मोकळं झालंय असं सुद्धा काही जण म्हणतात. मग एवढे पैसे खर्च करायचे नसते, याच्यापेक्षा स्वस्तात मस्त जर तुम्हाला मसाज करायचे असेल तर मग तुम्हाला जावं लागेल आरोंबोल बीचवर. आरोंबोल बीचवर जाण्यासाठी तुम्हाला या ठिकाणाहून बऱ्याच काही सुविधा मिळतील. म्हणजे तुम्ही बसनेसुद्धा जाऊ शकता, इलेक्ट्रिक बाईक घेऊनसुद्धा जाऊ शकता, टॅक्सीनंसुद्धा जाऊ शकता, ऑटोनंसुद्धा जाऊ शकता आणि आरोंबोल बीचवर जाऊन तुम्ही हे वेगळा आनंद घेऊ शकता. मग आरोंबोल बीचवर जर तुम्ही गेलात तर आरोंबोल बीचवर सकाळी 7:30 वाजल्यापासून ते संध्याकाळी 9:30 वाजेपर्यंत त्या ठिकाणी अनेक विदेशी महिला, म्हणजे ज्याला रशियन गिशियन असं म्हणतात, त्या या ठिकाणी मसाज करून देतात. काही जणांनी त्या ठिकाणी टेंट लावलेला असतो, तर काही जण त्या वाळूच्या रेतीमध्ये टाकलेली जी गादी आहे त्याच्यावर मसाज करून देतात. त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे आयुर्वेदिक तेल असतात आणि ते तेल लावून मालिश केली की अंग एकदम मोकळं होऊन निघतं, एकदम दबून निघतं असं बरेच जण सांगतात. मग या बीचवर जर तुम्ही गेला तर या ठिकाणी जरा कमी पैसे आपल्याला लागू शकतात, कारण की त्या ठिकाणी बीचवर खुल्लम खुल्ला सगळ्यांसमोर ते मालिश करून देतात. अशी पद्धत म्हणजे असे ठिकाण त्या ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणी घेतले जातात ते म्हणजे 500 रुपये ते 1500 रुपये. 500 रुपयापासून ते 1500 रुपयापर्यंत त्या ठिकाणी तुम्हाला ते मालिश करून देतात आणि ती मालिश अर्ध्या घंट्याची, 1 घंट्याची अशा पद्धतीची असते. आणि अशा पद्धतीच्या मालिशमध्ये तुमच्याकडून हा 500 ते 1500 रुपयामध्ये सगळी काही फुल बॉडी मसाज करून देतात. आणि त्या मालिश करणाऱ्या तरुणी आणि महिला असतात, ते बी विदेशी. मग त्या तुम्हाला जर त्यांनी जास्त भाव सांगितला, 2000 सांगितले, 2500 सांगितले, तर मग ते भावसुद्धा तुम्हाला कमी करता आला पाहिजे. म्हणजे ते सुद्धा बार्गेनिंग करतात. आपण जर कमी केले तर त्यासुद्धा कमी करतात. सकाळी सकाळी गर्दी कमी असते म्हणून आपण त्यांना 500, 1000 रुपये, 1500 दिले तरी घेतात, पण गर्दी जास्त असली तर भाव वाढवतात. आणि आपण जर त्यांना कमी करा म्हणलं तर कमीसुद्धा करा म्हणतात. पण आपल्याला इंग्लिशच बोलता येत नाही, त्याला मराठी समजत नाही, मग कसं समजून सांगायचं, हे तुमची तुम्ही बघा. त्याला कसं समजून सांगायचं आणि कसे भाव कमी करायचे. एखादं तरी आपल्यात हुशार असतं, त्याच्याकडून समजून सांगून घ्यायचं, नाही तर मग त्याला 500, 100, 700 असं म्हणून जरी धकवलं तर धकता आलं तर धकवा आणि 500 ते 1000 रुपयामध्ये मालिश करून घ्या आणि मस्त अंग तुमचं दाबून निघाल्यानंतर त्या ठिकाणाहून वापस या आणि रूमवर येऊन आराम करा. आणि गोव्याची सफर कशी वाटली हे तुम्ही अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आता या ठिकाणी जर तुम्हाला चांगली मसाज मिळाली नाही, सगळा काय आनंद आला नाही, तर तुम्ही दुसऱ्या पुन्हा एका बीचवर जाऊ शकता. त्या बीचचं नाव आहे पोलम बीच. पोलम बीचवर सुद्धा सकाळी 7 वाजल्यापासून तर रात्री 10:30 वाजेपर्यंत तुम्हाला मसाजची सुविधा मिळते. या ठिकाणी सुद्धा स्पा सेंटर आहे, स्पा पार्लर आहेत, मसाज सेंटर आहेत, पण मात्र हे <clears throat> छोटे छोटे आहेत, जास्त काही मोठे नाही. एक माणूस झोपन एवढी त्या ठिकाणी कॅबिन आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीचे आयुर्वेदिक तेल लावून मालिश केली जाते. त्या ठिकाणी तुम्हाला हाफ बॉडी, फुल बॉडी अशा पद्धतीने मसाज करून दिली जाते. जर तुम्हाला हाफ बॉडी मसाज करायची आहे तर त्याची किंमत आहे 500 रुपये. जर तुम्हाला फुल बॉडी मसाज करायची आहे तर त्याची किंमत आहे 1500 रुपये. आणि फक्त तुम्हाला डोक्याची मालिश करायची, म्हणजे जरा रात्री डोकं जर जड पडलं असेल, फक्त डोक्याची मालिश करून घ्यायची तर त्याची फीस आहे 350 रुपये. अशा पद्धतीनं हे सगळे ती मालिश करून देतात. याच्यासाठी अर्धा ते 1 घंटा लागतो. एवढ्या वेळामध्ये ते आपले सगळे पैसे वसूल मालिश करून देतात आणि आनंदच आनंद या ठिकाणी मिळतो. आता या ठिकाणी नेमकं जायचं कसं या गोष्टीचा जर आपण विचार केला, जर तुम्ही ट्रेननं गेलात तर तुम्हाला उतरावं लागेल मडगाव रेल्वे स्टेशनवर. मडगाव रेल्वे स्टेशनवर उतरल्यानंतर तुम्ही बसनं, टॅक्सीनं, रिक्षानं, इलेक्ट्रिक बाईक घेऊन या ठिकाणी जाऊ शकता आणि फुल बॉडी मसाज करून घेऊ शकता. आणि तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत, कसा आनंद आला, कशी मजा आली, हे तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता किंवा ही माहिती तुम्हाला कशी वाटली याबद्दल तुम्ही स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.